चला, झालं का? आटपलं का तुमचं? अरे बापरे, अजून तर काहीच मिळ नाही का नो? अरे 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 आचारी बा, असं कसं काम हो तुमचं? अहो तिकडं लोक बसायला आले, पंगत बसायला आली आणि तुमच्या अजून काहीच मिळ नाही. अरे बापो.
झालं ना, थोडंच राहिलं, थोडं राहिलं आता झालं ना. तुम्ही असं करा, तुम्ही डायरेक्ट तिकडे पंगत बसवा, इकडे 2 मिनिटात भाजीला फोडणी देतो आम्ही. 2 मिनिटात भाजीला फोडणी देतो अन तिकडे द्या पंगत बसून तुम्ही.
हा, भाजीला फोडणी देतो? अरे बापरे, म्हणजे अजून वांग्याची भाजीला फोडणी द्यायची राहिली का? अरे बापा बापा बाबा, काय आचारी बा, असं असते का? अहो लोक तिकडे खाव खाव करून राहिले हो, कावळे वळून राहिले लोकांच्या पोटात. तुम्ही असं करा, चटकन बनवा बा आता. आता कसं आता डोक्यात चालून नाही राहिलं बा, आता काय करावं? तिकडे लोक मंडपात येऊन बसले हो जेवायसाठी. अहो झालं ना, वांग्याची भाजीला फोडणी दिली की झालं. हे काय पोळ्या होईल, स्वयंपाक होईल, बाकीचा सगळा स्वयंपाक होईल, वरण गिरण भात गीत सगळं शिजलं, फक्त वांग्याची भाजीला फोडणी द्यायची राहिली. एवढी फोडणी दिली की पंगत बसून द्या तुम्ही. अहो तुम्ही फोडणी द्यायची राहिली म्हणता, आता ती फोडणी देसाल कवा, ती भाजी शिजल कवा, आणि लोकांना बसवायची कवा, आम्ही लोक बसवायची कवा, लोक आम्हाला खेटर मारतील ना. अहो तुम्ही पंगत बसून तर द्या, 10 मिनिटात तुम्हाला भाजी शिजून देतो ना तुम्हाला. अहो 10 मिनिटात कशी शिजल भाजी? काय घरची भाजी शिजवायची काय? अहो 1000 लोकांचा स्वयंपाक आहे हो, 1000 लोकांचा, कशी शिजल ती 10 मिनिटात भाजी? आणि तू म्हणता तिकडे पंगत बसून द्या, पंगत बसून द्यायची आणि मग का खेटर खायचे का लोकांचे आम्ही?
अहो एवढं खिजू नका ना, एवढं तपू नका ना. अहो तुम्ही जर इतकं तपले तर 2 मिनिटात भाजी शिजती.
हा, माझ्या तपण्यावर भाजी शिजवा लागले का तुम्ही? अहो तुम्हाला पहिलेच सांगितलं तुम्ही लवकर या, तर इथं आले तुम्ही 12 वाजता आणि 12 वाजता स्वयंपाकाला लागले. कवा लोक बसवायचे आणि कवा पंक्ती उठवायचे आणि कवा लग्न लावायचं हो आम्ही? नाही नाही, असं जमणारच नाही. आता तुम्हाला हिशोब द्यायच्या वेळेस सांगेन मी.
हा म्हणजे काही हिशोब द्यायचा विचार नाही काय तुमच्यावाला? ए राव दे ती वांग्याची भाजी शिजवणं. ओ बाय, ओ बंद करा ते स्वयंपाक. राहू द्या राहू द्या राहू द्या, काय नाही करायचं स्वयंपाक गिपाक आपल्याला. हे बा काही आपल्याला पैसे द्यायच्या मागं नाही, राहू दे ते स्वयंपाक, जाऊ दे तिकडं. हा झाला नाही स्वयंपाक अजून? काय राहिलं आता? स्वयंपाक गिपाक नाही होणार आता, स्वयंपाक करणं बंद करून टाकलं आम्ही, हे बंद करून टाकलं सगळं. ए राव दे ती वांग्याची भाजी बनवायची. आचारी बा असं काय झालं, काय चुकलं काय बाबा आमचं काही? अहो असं काय करू नका बाबा, स्वयंपाक करून द्या तेवढा.
अहो आम्ही आमचा स्वयंपाक करून राहिलो ना, पण हा भाऊ येऊन फालतू टनटन करून राहिला राव. आम्हाला म्हणताय हिशोब देताना सांगतो म्हणतोय तुम्हाला, आणि मग हिशोब कोणाकडून घ्यायचा आम्ही? आम्हाला हिशोब जर नाही भेटला तर काय करायचं आम्ही? स्वयंपाक आम्ही करायचा आणि हिशोब तुम्ही बुडवायचा का?
अहो कोण बोललो तुम्हाला, हे टायवाला का? हो ना, हा नवरीचा चुलता. हो अहो पागल येते, त्याचा कुठं ऐकून राहिले तुम्ही?
हा मी पागल आहे?
हो चला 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 काका चला तिकडे, मी सांगतो तुम्हाला. हो असं बोलत नसतात, गोडी गुलाबीन करून यायच्याकडून काम करून घ्यायची, मग ढोणावर का लाटा आणा तुम्ही त्याच्या. पण असं बोलू नका ना बाबा, आपला स्वयंपाक गिपाक तयार होऊ द्या आणि मग बोला काय जे बोलायचं ते. हा न्या बरं, न्या बरं द्याल तिकडे तुम्ही.
चला हो, चला चला काका, चला तुम्ही तिकडं. चला बरं, चला तिकडे तुम्ही आता. आणि आता तुम्हाला सांगतो काका, आता तिकडे स्वयंपाकाकडे जाऊ नका बरं तुम्ही.
नाही गड्या, हे योग्य नाही गड्या. तू मला साऱ्या लोकांच्या देखत पागल म्हणला, तो अपमान केला मायावाला, हे चांगलं नाही, बरोबर नाही गड्या.
अहो समजून घ्या काका, समजून घ्या. उलसक तुम्हाला येडं म्हणलं म्हणून तुम्ही येडे झाले का? अहो तुम्हाला जर तसं म्हणत नव्हतो मी तर ते स्वयंपाकाला लागत नव्हते, स्वयंपाकच केला नसता काय? लोकायला काय दगड खाऊ घालता का मग?
अरे म्हणूनच मग मी त्याला बोलत होतो ना, कवा स्वयंपाक करता म्हणून.
अहो पण आता कसं आहे, लोकांकडून काम करून घ्यायचं असलं तर जरा नमतीनं बोलावं लागतंय, असं तेटवानी जमत नाही. काय झालं, आटोपलं का नाही? आता येते बरोबर जेवायला लगे. लय दमलेत लोक नाचू नाचू, खाऊ खाऊ सुटले असेल त्या लगे आता. हा तुम्ही पा बरं, करा बरं पंक्तीची तयारी लगे.
अहो काय पंक्तीची तयारी करती? या श्याम्यानं सगळ्या लोकां देखत मग अपमान केला, मला पागल म्हणताय, साऱ्या लोकां देखत मला पागल म्हणून राहिले.
हा म्हणजे काय झालं?
अहो मी त्या स्वयंपाक यायला सांगायला गेलो लवकर लवकर स्वयंपाक करा म्हणून, तर ते लोक माझ्यावरच पिसकले. आणि हे मागून येऊन शहाणपणा करायला लागलं, त्या लोकांना म्हणताय हे पागल आहे, याच्या कशा नांदी लागता.
दादा हे बरोबर नाही बरं तुमचं बोलणं. आम्ही इतक्या लांबून लग्नासाठी आलो आणि असा आमचा अपमान करून राहिले बाबा तुम्ही. अहो वहिनी, मी त्या भावनेने बोललोच नाही बाबा, मी त्या लोकांना काहीतरी समजावायसाठी यायला उलचक बोललो, पण या अर्थाचा अनर्थच करून राहिले. अरे शामराव जरा शांततेनं घे बापा, असं कोणाला काही बोलू नको. लोक बातच फुकतात, बातच रुजतात. अहो दादा, त्या लोकांनी स्वयंपाक करणं बंद केलता म्हणून मग त्या लोकांच्या मनधरणीपणासाठी मी उलचक बोललो त्याले, पण आता ते समजूनच घेऊन नाही राहिले. का काय झालं, लयच आवाज येऊन राहिला माय जोर जोराने बोलायचा. काय झालं म्हणता? पहा ना, बाहेरचे लोक येऊन घरच्या लोकांना बोलून राहिले आणि तुम्हाला काही दिसून पण नाही राहिलं. अहो काय झालं, ते वराड आलं बरं, लग्नाला लगे जवळ आलं, लगे आपल्या मंडपाच्या दारावर आलं, ते जेवायला आता बसतील आता लवकर, आटपा फटाफट. ए बाबा बरं आटपा, जे झालं असेल ते विसरून जा, जाऊ द्या बाबा. आता कसं आहे, उलचक ना उलचक बोलणं वाढत असतं, याची गोष्ट त्या कानाला त्याची त्या कानाला जात असती. आता गुपचूप बसा, आता काही बोलू नका बरं कोणाचं देखत आता हे. नाही नाही बोलायचं नाही म्हणजे मानवऱ्याचा एवढा अपमान केला आणि बोलायचं नाही म्हणता, असं थोडं चालेल. हा तुमच्या लग्नासाठी आलो आम्ही, तुमच्या पोरीच्या लग्नासाठी आलो आणि आमचा अपमान करून घेऊन राहिलो, असं असतं का? अरे काय झालं बाबा, काय भेनसलं का काय? नाही नाही काय नाही काय नाही, चला चला आता ते नवरदेव आला दारावर आला, चला आता जाऊ द्या. ओ चला हो तुम्ही तिकडं चला, इथं कोण आपल्या बोलण्याला मान देतं का पान देतंय? चला चला तिकडे जाऊन बसू आपण. नाही त्याला राहू दे इथं, ते येईल मागून, तू वय पुढे जा. नाही नाही काय नाही थांबायचं इथं, असा मान अपमान करायचा आणि इथं थांबायचं म्हणता. चला हो.
का काय झालं होतं?
अहो काय नाही दादा, त्या स्वयंपाक्या संग यायचा काहीतरी वाद झाला आणि ते स्वयंपाक यायनं स्वयंपाक करणंच थांबून दिला होता. आता आपल्याला पंक्ती बसवायच्या तर मग आपला मेळीचा क्लास ना इकडं, म्हणून मग मी उलसक बोललो त्याला, म्हणलं अरे ते पागल आहे, याच्या नांदी नका लागू. आणि ते ते डोक्यात घेऊन बसले बा.
असं का? बरं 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 बरं, जाऊ दे बाबा, पण तू काही मनाला लावून घेऊ नको बरं. ती बाई बोलली तर एवढं काही मनाला लावून घेऊ नको. ते आता जरा शहरातून आले तर आपल्या खेड्यापाड्यातल्या रीतिरिवाज त्याला कळत नाहीत.
अहो नाही हो दादा, या गोष्टी का आपल्याला कळत नाहीत का? हे प्रत्येक लग्नात असतातच असे एक दोन, पण आता घ्यावं लागतंय धकून. बरं ते वर आलं मग द्या आता पंक्ती बसून, दमलेत ते लोक नाचून नाचून. बर बर बलवा आता, शिजली असेल ती वांग्याची भाजी पण तिकडं, बलवा लवकर. अहो दादा मग पण आता त्या बायाची पंगत बसून द्यायची अंडी का माणसाची बसवायची? नाही नाही, माणसाचीच बसून देऊ. ते बायाची बसवली की बाया लय मोठं गुराळ घालून बसतात एक दीड घंटा, त्याच्यापेक्षा माणसाची चटकन आटपती. आता आणलं का तुम्ही बाहेर? हे असं आहे तुमचं, तुमच्या जिभेला हाडूकच नाही ना, आणि मग म्हणून मग तुमच्या याच्यावर वरून वाद उडतात.
अहो जाऊ दे, त्याचं बोलणंच तसं आहे, पण मनानं स्वच्छ आहे तो.
हा हे खरं बोलले बा दाजी तुम्ही.
बरं मग बलवान तुमचे पाहुणे बलवान पंगत आता देऊन बसून. बरं मंडळी, कसा वाटला आमचा व्हिडिओ? तुमच्या पण लग्न हे तू उडत असतील ना असे छोट्या छोट्या गोष्टीहून खटके, आणि जर असंच तुमच्या लग्न हे खटके उडत असतील तर आमच्या व्हिडिओले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.